ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ए सेवन न्यूजमध्ये आपले स्वागत. मराठ्यांची महाएल्गार संवाद रॅली, हिंगोली शहर झाले भगवेमय. मराठा योद्धा मनोज जरांगे यांची उपस्थिती. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी राज्यभरात महाएल्गार संवाद रॅलीचे आयोजन केले असून पहिलीच रॅली हिंगोलीत काढण्यात येणार आहे. त्या निमित्ताने सर्व शहर भगवेमय झाले आहे. दिनांक सहा जुलै रोजी मनोज जरांगे पाटील यांच्या उपस्थितीत मराठ्यांची संवाद रॅली सकाळी अकरा वाजता छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते इंदिरा गांधी पुतळा या दरम्यान काढली जाणार आहे. रॅलीला जवळपास दोन लाख सकल मराठा समाज सहभागी होतील असा अंदाज आयोजका आयोजकाकडून वर्तविला जात आहे. ए सेवन न्यूजसाठी अनिस अहमद, हिंगोली.